Bigg boss मराठीचा पाचवा सीझन हा निक्की तांबोळीमुळे खूपच चर्चेत आहे. हिंदी बिग बॉस 14 मधील स्पर्धक nikki tamboli bigg boss मराठीच्या घरात सहभागी झाल्यामुळे तिची सोशल मीडियावर चांगलीच हवा आहे. बिग बॉस मराठीच्या घरात पहिल्याच दिवशी राडा करून निक्की चर्चेत आली आणि त्यानंतर आजपर्यंत ती कायम चर्चेत आहे. दरम्यान निक्की तांबोळीचा बॉयफ्रेंड कोण आहे, ती कमिटेड आहे का, असे अनेक प्रश्न सोशल मीडियावर तिच्या चाहत्यांना पडले आहेत. तर आज आम्ही तुम्हाला निक्की तांबोळीची लव्ह स्टोरी सांगणार आहोत. nikki tamboli ही pratik sehajpal याच्या प्रेमात पडलेली आहे. या दोघांची लव्ह स्टोरी बिग बॉस दरम्यान खूपच चर्चेत आली. बिग बॉस 15च्या सीझनमध्ये या दोघांच्या लव्ह स्टोरीला सुरुवात झाली. याचं कारण म्हणजे निक्की तांबोळीनं बिग बॉसच्या घरात प्रतीक सहजपालला किस केलं होतं. या सीझनमध्ये रुबीना आणि निकी बिग बॉसच्या घरात पाहुण्या म्हणून पोहोचल्या. त्या दोघीही काचेच्या पेटीत एकत्र उभ्या होत्या. या दरम्यान निकीनं प्रतीकला बोलवून घेतलं आणि त्याच्या गालावर किस केलं. त्यानंतर जे काही घडलं ते पाहून चाहते आश्चर्यचकितच झाले, कारण निकीला परत तसं करण्यास प्रतीकनं सांगितलं आणि यावेळी तिला प्रतीक किस करतो. यावेळी दोघं एकमेकांच्या समोर उभे असतात, पण दोघांच्या मध्ये काचेची भिंत असते. यावेळी निकीनं मी तुझी बाहेर वाट पाहते असंही प्रतीकला म्हटलं होतं. तिने प्रतीकसोबत लग्न करण्याची इच्छा बोलून दाखवली होती. यानंतर द खतरा टास्कमध्ये भारतीनं अभिनेत्री निक्की तांबोळीला विचारलं की तिला प्रतीकसोबत दुसऱ्या डेटवर जायचं आहे का? या उत्तर देताना निकी म्हणाली होती की मला डेटवर जायचं नाही, मला त्याच्याशी लग्न करायचं आहे. यानंतर प्रतीकने तिला या शोमध्ये प्रपोज देखील केलं होतं. तेही गुडघ्यावर बसून त्याने लाईव्ह शोमध्ये तिला प्रपोज केलं. तर मग तुम्हाला निक्की तांबोळीचा खेळ आवडतोय का? तुम्हाला निकी आणि प्रतीकची जोडी आवडली का? कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.